नांदेड शहरामध्ये भारतातील पहिले किन्नर भवन लवकरच उभारले जाणार, अशी माहिती खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी दिली आहे. समाजातील तृतीयपंथीयांना सामाजिक प्रतिष्ठा मिळावी आणि त्यांना सन्मानाने जगता यावे, या उद्देशाने हा एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. प्रकल्पाची प्रमुख वैशिष्ट्ये: नांदेड शहरालगत कामठा परिसरातील म्हळजा येथे 3-5 एकर जमिनीवर हे किन्नर भवन उभारले जाईल. तृतीयपंथीयांचे सामाजिक जीवनमान सुधारणे आणि त्यांना समाजात सन्मान मिळवून देणे. या भवनमध्ये तृतीयपंथीयांसाठी निवासाची व्यवस्था, स्मशानभूमी आणि इतर आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य सरकारतर्फे तृतीयपंथीयांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा हा एक भाग आहे. या जागेची पाहणी खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी नुकतीच समाजकल्याण आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांसह केली. यावेळी समाजकल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे, तहसीलदार संजय वारकड, कमल फाउंडेशनचे सचिव अमरदीप गोधणे यांच्यासह तृतीयपंथी समाजातील रणजीता बकास गुरू, फरीदा बकास, अर्चना बकास, जया बकास आणि बिजली बकास यांसारख्या प्रमुख व्यक्ती उपस्थित होत्या. नांदेडमध्ये उभारले जाणारे हे किन्नर भवन तृतीयपंथी समाजाच्या कल्याणासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरेल, अशी अपेक्षा आहे. या बातमीचा आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानरे यांनी घेतला आहे. आपल्या न्यूज चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या news channel like, share, subscribe आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संपूर्ण भारतामध्ये आमचा हा जो तृतीयपंथी भगिनींचा जो मोठा समूह आहे भारतातला, खरं तर प्रधानमंत्री मोदीजींच्या स्वप्नामध्ये आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनामध्ये या किन्नर भगिनींच्या बाबतीमध्ये एक मनामध्ये खूप मोठी आस्था आहे आणि भक्ती पण आहे. खरं तर यांच्यामध्ये शंकर आणि पार्वतीचा वास असतो, म्हणजे यांना अर्धनारी नटेश्वर म्हणल्या जाते. आणि जुन्या काळामध्ये एखादी शुभ गोष्ट करायची असेल तर यांना बोलावून घेऊन भूमिपूजन करायचे, यांना बोलावून घेऊन राजे महाराजे युद्धाला जाण्यापूर्वी यांच्याकडून आरती वाळून आशीर्वाद घ्यायचे. बाळाचं नाव ठेवायचं असेल तर यांना बोलून घेऊन बाळाच्या नावाचा पाळणा ह्यांच्या हाताने हलवायचे. ही प्रथा आमच्या हिंदुस्थानातल्या अनेक काळापासून आहे. पण हा समाज पीडित राहिला, वंचित राहिला, समाजापासून वेगळा राहिला. त्यामुळे माननीय पंतप्रधान मोदीजी आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या समाजाला एक चांगला न्याय मिळावा आणि या समाजाला त्यांचं स्वतःचं घर, त्यांना रोजगार, त्यांना स्वतःचं आश्रयस्थान मिळावं म्हणून आज नांदेड जिल्ह्याचा राज्यसभा खासदार म्हणून मी आज यांच्या आमच्या नांदेड जिल्ह्याचं भूषण आहे. या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानामध्ये पहिल्यांदाच आमच्या प्रशासनाने आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून 3.5 एकर जमीन आमच्या किन्नर भगिनींसाठी दिलेली आहे आणि इथे हिंदुस्थानातलं पहिलं किन्नर भवन या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या किन्नर भवनामध्ये त्यांच्या हक्काची स्मशानभूमी राहील, सामूहिकदृष्ट्या त्यांच्यासाठी एक 40-50 खोल्या राहतील, त्यांच्यासाठी स्वतंत्र असा एक सांस्कृतिक त्यांचा हॉल राहील, त्याला attach toilet bathroom 1 BHK सारख्या अशा खोल्या राहतील. तर त्या दृष्टिकोनातून आज आमच्यासोबत समाज कल्याणचे माननीय मिनगिरे साहेब माझ्यासोबत आहेत, आमच्या इथले तहसीलदार वारकड साहेब आहेत, माननीय आमचे गलधरजी जे PWDचे अभियंता आहेत ते पण सोबत आहेत, नाईक साहेब आमच्यासोबत आहेत. तर आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांसोबत आणि या किन्नर भगिनींसोबत एक चर्चा करून इथला सगळा रस्ता, त्याच्यानंतर इथलं कंपाऊंड वॉल याचं समतलीकरण करून इथं स्मशानभूमी आणि या ठिकाणी किन्नर भवनाची उभारणी करण्याच्या संदर्भात चर्चा केलेली आहे. आणि निश्चितच आमचे पालकमंत्री अतुल सावे साहेब यांच्या माध्यमातून DPDCतून या किन्नर भवनासाठी आम्ही एक निधी आरक्षित करून घेऊ, नाविन्यपूर्ण योजनेतून त्यांना स्मशानभूमी पण देऊ आणि या मंडळींना स्वतःचा निवारा करून देण्याच्या संदर्भात मी खासदार म्हणून या भागातला असल्यामुळे ह्या वंचित समाजाला आमच्या समाजाशी जोडण्यासाठी आज आम्ही सगळे अधिकारी मिळून आणि आमच्या किन्नर भगिनी मिळून त्या त्यांच्या गुरुमाया आहेत, त्या सगळ्या गुरुमायांना घेऊन आम्ही आज या जागेला भेट दिली. मी राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे आणि जिल्हा प्रशासनाचा मनापासून आभार व्यक्त करतो की महाराष्ट्रातलं नव्हे तर हिंदुस्थानात पहिल्यांदा किन्नरांसाठी, किन्नर भगिनींसाठी 3.5 एकर जमीन ही आरक्षित करून आता त्या ठिकाणी आता किन्नर भवन येणाऱ्या वर्ष 2 वर्षामध्ये होणार असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. माझ्यासोबत आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी देखील अंतःकरणातून या किन्नर भवनाला पूर्णपणे मदत करण्याचं आश्वासन दिले आहे. त्याच्यामध्ये समाज कल्याण अधिकारी आहेत, आमचे तहसीलदार आहेत, आमचे B&C PWDचे अभियंता आहेत आणि माननीय कलेक्टर साहेब पण यासाठी प्रयत्नशील आहेत, पालकमंत्री साहेब आहेत, खासदार अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या किन्नर भवनाची निर्मिती करू आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर हिंदुस्थानामधलं पहिलं किन्नर भवन नांदेड जिल्ह्याला मिळण्याचा मान आम्ही मिळवून देऊ. यासाठी मी पंतप्रधान मोदीजींचे पण मनापासून आभार व्यक्त करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आहेत त्यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करतो.
हाँ, आता अभी लो स्टार्ट से. हाँ, आप लो.
असं इकडे तिकडे बघू नका, इकडेच बघा.
बस इथं बोला ना, बघा. हां.
हा.
नमस्कार, मी फरीदा शाहनूर बकश, नांदेड जिल्ह्याहून कमल फाउंडेशनचे अध्यक्ष. अजित गोपछडे साहेब आज रोजी आम्हाला येऊन जे आम्हाला किन्नर भवनसाठी जागा दिलेली आहे तिथे येऊन पाहणी करून गेले आणि असं आश्वासन दिले की आम्हाला लवकरात लवकर किन्नर भवन बांधून देऊ आणि शमशानभूमी गुडा तयार करून देऊ.
रोजी आदरणीय खासदार अजितजी गोपछडे साहेब यांनी आज रोजी म्हाळजा या ठिकाणी किन्नर भवन व स्मशानभूमी या ठिकाणी जागेची पाहणी केली व भेट दिली. या प्रसंगी समाज कल्याण आयुक्त शिवानंद मिनगिरे, तहसीलदार संजय वारकड, तृतीयपंथीयांची गुरु फरीदा गुरु रंजिता गुरु, जया बकस, त्याच्यानंतर बिजली बकस, अर्चना बकसवर इतर काही तृतीयपंथी समुदाय या ठिकाणी होता. आम्ही माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तथा या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे साहेब, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व इतर प्रशासनाचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी लवकरात लवकर काम चालू होईल असं आम्हाला खासदार साहेब व इतरांकडून आम्हाला आश्वासन आज रोजी देण्यात आलेलं आहे.
धरा, असा असं खाली धरा, सगळे अधिकारी दिसावा. लगाव हात सब लोग.
ये हाथ छोड़ दो आप दोनों हाथ छोड़ दो, दो जन ही पकड़ो खाली.
बस.
Thank you.
आता तुम्हाला कोणाला व्हिडिओ घ्यायचा या.
हे आहे ते.